आगामी बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर कोणताही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याची खबरदारी म्हणून SANGLI संजयनगर परिसरात पोलिसांनी संचलन केलं. अहिल्यादेवी होळकर चौक ते झेंडा चौक असा रूट मार्च काढण्यात आला. या संचलनामध्ये दोन अधिकारी, तीस कर्मचारी सहभागी झाल्याची माहिती पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरळे यांनी दिली. सतरा जून रोजी मुस्लिम बांधवांचा बकरी ईद हा सण येत आहे. या सणाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस दल अलर्ट झालेला आहे. कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी विशेष खबरदारी घेण्यात येत आहे. सोशल मीडियावर देखील पोलिसांची नजर असणार आहे. त्याबरोबरच संजयनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत आज संचलन करण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक येथून सुरू झालेला रूट मार्च पुढे संजयनगर मार्गे झेंडा चौकपर्यंत काढण्यात आला. या संचलनमध्ये दोन अधिकारी, तीस कर्मचारी आणि दोन वाहने सहभागी झाले होते. आगामी सण आणि उत्सव शांततेत पार पाडावे असे आवाहन निरीक्षक बयाजीराव कुरळे यांनी केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.